नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. आज आपण आरोग्यासाठी काहीतरी वेगळं करणार आहोत. म्हणजे तुम्ही सर्वच करता, पण मी माझ्या आईच्या पद्धतीने कसे बनवते ते सांगणार आहे. हे आरोग्यासाठी खूपच फायद्याचं आहे. जेव्हा पण तुम्ही खाताना तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि तुम्ही एकदा करून ठेवल्यानंतर आरामशीर याला महिनाभर खाऊ शकता. मी माझ्या आईच्या पद्धतीने दाखवत आहे. चला तर मग तुम्हाला साहित्य दाखवते काय काय घेतलेलं आहे. अर्धा किलो खारीक घेतलेला आहे, एक शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे, पाव किलो काजू आहेत, पाव किलो बदाम आहेत आणि अर्धा किलो हे खोबरं आहे आणि अर्धा किलो साखर घेतलेली आहे. अर्धा किलो साखर लागली नाही, थोडंच टाकलो आम्ही, पण घेतली होती अर्धा किलो. सर्वात आधी खोबऱ्याला बाजूला काढून घेतली आणि त्याला आता बारीक विळीनं असं कट करून घेणार आहे. विळीनं कट करून घ्यायचंच, कारण मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर ते छान व्यवस्थित वाटलं जातं, म्हणून आधी विळीनं याला बारीक करून घ्यायचं, त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं याला वाटून घ्यायचं. त्याला विळीनं बारीक करूनच टाकायचं, असंच टाकायचं नाही. त्यानंतर अर्धा किलो हे खारीक आहेत. खारीक जर नम असले तर तुम्ही त्याला उन्हाला ठेवा, जर चांगले असतील तर असंच वाटू शकता. हे खारका आम्हाला चांगले भेटले म्हणून आम्ही उन्हाला वगैरे काही ठेवलो नाही. आता याला सर्व असं साईडला काढून घेते. सर्वात आधी एकदम छान अशा खारका होत्या. जर नम वगैरे वाटलं तर तुम्ही त्याला उन्हाला ठेवूनच वाटा. तर मी सर सर्व खारका बाजूला काढून घेतलेला आहे ना, त्याला फोडून घ्यायचं आहे. फोडून यामध्ये सर्व बिया बाजूला काढून घ्यायचं, एक पण बी त्यामध्ये जाऊ द्यायचं नाही. हे बघा असं खल्लून याला फोडून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये जे बिया असतात ना, ते बिया एकदम बाजूला काढून घ्यायचं, एक पण बीमध्ये जाऊ द्यायचं नाही. खल्लूच्या धोण्याने त्याला आधी फोडून घ्यायचं सर्व खारका, हे बघा असं. त्यानंतर त्यामधले जे बिया आहेत ना, ते बिया असं बाजूला काढून ठेवायचं आणि खारीक एका बाजूला टाकून द्यायचं. एक एक हातात घेऊनच करायचं, जास्त घेतलं तर मग एखाद्या वेळेस ते तसंच जातं आणि जेव्हा तुम्ही खाताना ते दातामध्ये जाऊन अडकून बसतं. त्यानंतर हे पाव किलो काजू आहेत, काजू पण मी साईडला काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम छान असे काजू पण भेटलेले आहेत. त्यानंतर पाव किलो बदाम पण घेतलेले आहेत, त्याला पण बाजूलाच काढून घेते. हे सर्व साहित्य एका साईडलाच काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वाटून घ्यायला सोपं पडतं, त्यामुळे सर्वांना बाहेर काढूनच ठेवायचं याला. हे बघा असे बदाम आहेत, खारका पण फोडणं झालेलं आहे, काजू बदाम खोबरं पण छान खिसून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं टाकून असं वाटून घ्यायचं आहे. सर्वात आधी तर मी खोबरंच टाकते, कारण खोबरं एकदम बारीक वाटलं पाहिजे. त्यानंतर बदाम टाकलेले आहेत, आता काजू टाकत आहे. त्यानंतर वाटलेली जी खारीक आहे ना, ती खारीक टाकून द्यायचं आणि त्यानंतर याला झाकण ठेवून वाटून घ्यायचं.
साखर आपल्याला लास्टला टाकायची आहे, डिंक पण लास्टला टाकायचं आहे. एक एक करून मी सर्व असं आता वाटून घेते. तुम्ही बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे असं झालेलं आहे. एकदम बारीक पण नाही झालं, थोडं थोडं जाडच ठेवलेलं आहे. तुम्हाला याला बारीक करायचं असेल तर करू शकता, पण आम्ही थोडंसं मोठंच ठेवलेलं आहे. हे बघा असं कोणी कोणी यामध्ये रवा वगैरे टाकतं, पण आम्ही टाकत नाही, फक्त ड्रायफ्रूटचंच बनवतो हेच. हे असं सर्व करून मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्व वाटणं झाल्यानंतर आता डिंक टाकायचं आहे. डिंक लास्टलाच टाकायचं, कारण डिंक हे चिकट असतं म्हणून त्याला मी लास्टलाच वाटून घेतलेलं आहे. आणि या डिंकाला तुम्ही तुपामध्ये छान असं भाजून पण वाटू शकता, कारण त्यामध्ये चिकटपणा येत नाही, पण ते व्यवस्थित आपल्या शरीराला लागत नाही तुपामध्ये. तुम्ही जेव्हा याला भाजून घेता, शक्य तेवढं तुम्ही याला कच्चंच भाजून वाटून घ्यायचं, म्हणून मी कच्चंच घेतलेलं आहे. त्यानंतर ही साखर आहे, अर्धा किलो साखर घेतली होतो, पण आम्ही जास्त गोड लागत नाही म्हणून पाव किलो साखरचा यूज करत आहोत. तुम्हाला जसं यूज करायचं तसं तुम्ही जास्त गोड लागत असेल तर अर्धा किलो साखर टाकू शकता, पण आम्ही पाव किलोच टाकलेली आहे. दळलेली साखर पण आता या ड्रायफ्रूटवरती टाकून द्यायचं. हे सर्व ड्रायफ्रूट आम्ही मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावरती डिंक टाकलेली, आता साखर पण टाकत आहोत. आता या सर्व मिश्रणला आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा असं आता सर्वाला एकत्रच करून घ्यायचं आहे. यामध्ये सर्व ड्रायफ्रूट, डिंक, साखरेची पिठी साखर आहे. तुम्ही जर हे येच डिलिव्हरी बाईसाठी बनवत असलात तर यामध्ये खसखस नक्कीच टाका, कारण खसखसमुळे दूध येतं, पण आम्ही हे आमच्यासाठी बनवतो म्हणून यामध्ये खसखस वगैरे काही टाकलेलं नाही, फक्त ड्रायफ्रूट आणि डिंक टाकलेलं आहे. डिंक ही कमरेसाठी छान असते म्हणून बायकांनी नेहमी डिंक खाल्लीच पाहिजे. सर्व ड्रायफ्रूटमध्ये साखर आणि डिंक टाकून देऊन छान हाताने आईने मिक्स करत आहे. आता हे तयार मिश्रण एका डब्यामध्ये झाकण लावून ठेवणार आहे. हे जेव्हा बनवतो ना तेव्हा याला आराम आपण एक महिना तरी खाऊ शकतो, याला काहीच होत नाही. जेव्हा तुम्ही खाता याला त्याला तेव्हा त्याला वाटीमध्ये थोडंसं तूप टाकून खा, म्हणजे खूप छान लागतं आणि आपल्या शरीरासाठी पण खूपच फायदेमंद आहे. त्यामुळं नेहमी याला एक वाटी आपल्या आहारामध्ये ठेवलंच पाहिजे. एकदम छान लागतं आणि एकदम पौष्टिक आहे. त्यामुळे हे सर्व ड्रायफ्रूट एकत्र करून साखर टाकून टाकून याला आपण येच असं म्हणतात आपल्या भाषेमध्ये. कोणी कोणी याला लाडू पण बनवतात याचे, पण आम्ही असं खुल्लंच ठेवणार आहोत, म्हणजे ज्याला जेवढं खायचं तेवढं वाटीमध्ये घेऊन खाऊ शकतं, म्हणून याला आम्ही असंच ठेवलेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडलं तर तुम्ही नक्की ट्राय करता आणि तुम्ही याला काय म्हणता ते पण मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा, कारण आम्ही याला येच म्हणतो. तुम्ही जर काही वेगळं म्हणत असाल ते पण मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि तुम्ही कसं बनवता ते पण कमेंटद्वारे कळवा. चला तर मग तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, आधीच सबस्क्राईब असेल तर चॅनेलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खा आणि मस्त रहा. बाय.